श्रोते हो नमस्कार. मी Meenakshi Vaidya आज तुमच्यापुढे लघुत्तम कथा सादर करते. लघुकथेपेक्षाही ही लघुत्तम कथा अजून लहान असते. साप्ताहिक सकाळनी स्पर्धा घेतली होती, त्यात माझ्या कथेला बक्षीस मिळालं. सादर करते तिचं स्वगत. अनुजा आयुष्याच्या अशा वळणावर उभी होती की तिच्या हातात गोंधळाशिवाय काहीच नव्हतं. वयाच्या 43व्या वर्षी मागं वळून बघताना तिच्या मनात विचार आला, एवढ्या आयुष्यात जगण्याचे सकस दाणे आपल्या ओंजळीत फारसे पडलेच नाहीत. जे पडले ते अगदी दोन चार आहेत. या एवढ्याशा दाण्यांची स्निग्धता आपल्याला आयुष्यभर कशी पुरेल? हा भुंगा तिचं डोकं पोखरत होता. आपलं लग्नाचं वय झालं तसं रीतीनुसार बघण्याचा कार्यक्रम झाला. आपण पसंत पडलो आणि लग्न झालं सुद्धा. लग्नाची आठवण अंगावर रोमांच उठवेल अशा पद्धतीने झालंच नाही. आई वडील तर पोरगी कधी सासरी जाते याचीच वाट बघत होते. आलेलं स्थळ चांगलं होतं. मुलगा चांगल्या कंपनीत मोठ्या पगारावर नोकरीला होता. मग काय, आई वडील खुश. त्यांना वाटलं मुलगी कुबेरा घरी पडली. लग्नाळू मुलीला आपल्या लग्नात जे जे करावंसं वाटतं ना, ते ते तिलाही करावंसं वाटत होतं. पण आईवडिलांनी त्याला महत्त्वच दिलं नाही. पैसा नाही या सबबीवर हातावर तिच्या मेहंदी नाही, मेहंदीमध्ये मधुमत्याचं नाव नाही, चेहऱ्याला मेकअपचा स्पर्श नाही. बरी आहे ना चेहऱ्यानं मुलगी, कशाला हवा तो मेकअप, उगाच खर्च, आईबाबांचं स्पष्टीकरण. लग्न झालं. नंतरचेही दिवस खूप आठवणींचे मोती बनून अंगभर घरंगळावेत असे नव्हतेच. ती स्वतःशीच हसली आणि स्वतःशीच म्हटलं, सगळा कसा बेशिस्त कारभार होता जगण्याचा, वागण्याचा. कसा केला आपण संसार? तो एकुलता एक म्हणून सासू सासऱ्यांच्या डोळ्यातील निरांजन निरांजन होता. या निरांजनाची केवढी काळजी घेतल्या जायची. काळजी कसली ती, शी, सगळा वेडेपणा. त्या काळजीनंच त्यांचं आरोग्य बिघडलं. या बिघडलेल्या शरीराबरोबर आपण तब्बल 12 वर्ष संसार केला. संसार कसला, लोक कशा नोकऱ्या पाट्या टाकल्यासारख्या करतात ना, तसंच आपण संसार केला. म्हणेल तेव्हा म्हणेल तशी आपण त्यांच्या सेवेत हजर असायचो. मी बायको थोडीच होते, गुलाम होते. परीट घडीचं वस्त्र नेसलेली गुलाम. <laughs> ती पुन्हा स्वतःशीच हसली. एवढं करूनही माझी बाळाशी ओळख झालीच नाही. तशीच राहिले आणि एक दिवस विधवा झाले. सगळंच संपलं. आधी रंगबिरंगी वस्त्र होती, आता पांढरी आली. बस एवढाच फरक झाला. निरांजन विझलं म्हणून सासू सासऱ्यांना खूप दुःख झालं. साहजिक आहे म्हणा, शेवटी ते त्याचे आईवडील होते. मी दुखावले का? हा विचार मनात येता क्षणी ती दचकली. आपण दुखावलो की नाही हा खरंच संशोधनाचा विषय ठरेल. इतरांना माझ्याकडे बघून काय वाटेल माहिती नाही, पण मी मात्र दुःखाच्या काठावरच होते. दुःखाच्या घागरीत बुडणाऱ्या मनाचा टाहो ऐकण्याइतकी मी अस्वस्थ झाले नाही. का झालं असेल असं? काय माहिती. हे असेपर्यंत पैसे कमावणं या गोष्टीशी कधीही माझा संबंध आला नाही. माझी इच्छा होती घेतलेल्या थोड्याफार शिक्षणाचा काहीतरी उपयोग करावा, पण घरच्यांनी हे फार मनावर घेतलं नाही. कारण मी जर नोकरी म्हणून घराबाहेर राहिले तर यांच्या निरांजनाची खातिरदारी कोण करणार? निरांजन या शब्दावर पुन्हा तिला हसू आलं. छोटीशी का होईना पण नोकरी करच, असा तिच्या मैत्रिणीनं जिव्हाळ्याने आणि आग्रहाने सल्ला दिला. तिला तो पटलाही. सासू सासरे यावर काहीच बोलले नाहीत. तिच्या निर्णयाला ना समर्थन ना विरोध. शेवटी तिने कणखरपणे नोकरी घेतली, थोड्याशाच पगाराची, पण तिची ओळख जपणारी. त्याही गोष्टीला आता 5-6 वर्ष उलटलीत. मी पुन्हा लग्न करावं असं आता सगळ्यांना वाटू लागलंय, पण मलाच आता पुन्हा या वेडीत अडकायचं नाही. जे मला असं सुचवतात त्यांच्या डोळ्यात मला माझी इस्टेट दिसते, त्यावरचं प्रेम दिसतं. ती एक गोष्ट नशिबानं मला छान दिली. माझा नवरा नवरा म्हणून खूपच चांगला होता, म्हणूनच बराच पैसा माझ्या नावावर मागे ठेवून गेला. नवऱ्याबरोबर तो आपला मित्रही असावा असं मला वाटायचं. म्हणणारे म्हणतील, कोणता नवरा बायकोचा मित्र असतो, पण मला मात्र वाटायचं बा. आता मला दुसऱ्या नवऱ्याच्या वेगवेगळ्या नखऱ्यांना बळी पडायचं नाही. वयाच्या 43व्या वर्षी नव्या भिडूबरोबर गुलामगिरी पत्करून संसार करायचा नाही. एका संसाराचा झालेला विचका पुरे आहे. माहेरून माझ्या दुसऱ्या लग्नासाठी झाला प्रयत्न. भावाने आणलेलं स्थळ म्हणजे त्याचा वाया गेलेला जिगरी मित्र अतुल. मला याचं आश्चर्य वाटलं की मला अतुल कसा आहे हे माहिती असूनही माझ्या भावाने सभ्यतेचा बुरखा पांघरून हे स्थळ माझ्यासमोर आणलं.
म्हणजे पैशासाठी माणूस किती खालची पातळी गाठू शकतो हे दिसलं. अतुलबद्दल मला माहिती होतं म्हणून बरं, नाहीतर सुपातून जातात पडल्यासारखं झालं असतं. आमच्या मामासाहेबांनी पण आणला होता एक रिश्ता, एक स्थळ, आणि माझ्या लग्नासाठी प्रयत्न करतोय असा आव पण आणला होता. हेही स्थळ असंच होतं, विना नोकरीचा मुलगा. 43 वर्षाची बाई म्हणजे काहीही चालवून घेईल असं बहुधा माझ्या मामाला भावाला वाटलं असावं. प्रौढ विधवा किंवा घटस्फोटी स्त्री म्हणजे सार्वजनिक मालमत्ता वाटते लोकांना. विचित्र लोकांच्या विचित्र समजुतीला आपण काय करणार? कालच सगळ्यांना स्पष्ट बजावून सांगितलं, माझ्या लग्नाचा प्रयत्न करू नका. माझ्यावर माझे म्हातारे सासू सासरे अवलंबून आहेत. त्यांना वगळून आता माझ्या आयुष्याची कल्पना मी करू शकत नाही. कितीही मतभिन्नता असली तरी आता त्यांचा मुलगा नाही म्हणजे मलाच त्यांचा मुलगा व्हावं लागणार. काल हे असं सगळं स्पष्टपणे बोलल्यामुळे आज माझं मन खूप शांत आहे. कालच तिच्या मैत्रिणीनं दिलेला सल्ला तिला अचानक आठवला. तिची मैत्रीण म्हणाली होती, गरीब मुलींना शैक्षणिकदृष्ट्या दत्तक घे, दुबळ्या अगतिक जीवांची लेक हो आणि उरलेलं आयुष्य सोनेरी करण्याचा प्रयत्न कर. हे आठवताच ती मनोमन सुखावली आणि उत्साहानं आपल्या स्वप्नाला कृतीत आणण्यासाठी तिनं सकारात्मक पाऊल उचललं.